सर्व भक्तगणांच्या हृदयस्थ परमेश्वराला या ट्यूबच्या माध्यमातून मी नमस्कार करतो. आपण धार्मिक सण परंपरा याबद्दल या यूट्यूबच्या माध्यमातून माहिती देत असतो. आपण आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, इतरांना याची माहिती द्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज आपण भाद्रपद महिन्यातील कृष्णपक्ष पितृपंधरवडा याविषयी माहिती घेणार आहोत. पित्रपक्ष पंधरवडा म्हणजे भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमापासून ते अमावस्यापर्यंत एकूण सोळा दिवसाचा हा पित्रपक्ष पंधरवाडा असतो. या दिवसामध्ये पितराचे तर्पण आणि श्राद्ध पिंडदान करण्यास फार महत्त्व आहे. पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदान इत्यादी केले जातात. या काळात आईवडिलांचे, पूर्वजांचे स्मरण करून आपल्या आईवडिलांचे व पूर्वजांचे आशीर्वाद घ्यायचे असतात. या पक्षपंधरवाड्याबद्दल मुद्दाम काही गैरसमज पसरवले जातात, पण मुळात श्रद्धेनं केलं जातं ते श्राद्ध असं म्हटलं जातं. आपल्या आईवडिलांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी, त्यांचं स्मरण करण्यासाठी हा पंधरवाडा आहे. आपल्या पितराच्या उद्देशानं जे काही करावयाचं आहे ते करण्यासाठीचा योग्य काळ म्हणजे पित्रपक्ष पंधरवाडा होय. संपूर्ण वर्षातून भाद्रपद महिन्यातील पितृपक्षामध्ये सर्व पित्र आपल्या प्रियजनांना भेटण्यासाठी पृथ्वीवर येतात असं शास्त्र सांगतं. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी श्राद्ध केलं जातं. या भागामध्ये आपण पित्रपक्ष पंधरवाडा कधी सुरू होणार आहे, त्याच्या तारखा कोणत्या आहेत याची माहिती घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पितृपंधरवडा किंवा महालय आरंभ हा अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस वार बुधवारपासून सुरू होत असून दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी संपत आहे. यावर्षी भाद्रपद चतुर्दशी व पौर्णिमा ह्या दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस एकाच दिवशी आल्यामुळे ज्यांच्या कुटुंबात पौर्णिमा श्राद्ध आहे ते यावर्षी पौर्णिमा श्राद्ध करू शकणार नाही. त्यांनी पौर्णिमेचं श्राद्ध हे या पक्षपंधरवाड्यातील दिनांक एकवीस, चोवीस, एकोणतीस सप्टेंबर व दोन ऑक्टोबर यापैकी कोणत्याही दिवशी त्यांना हे श्राद्ध करता येईल.
पितृपक्षामध्ये पितरांचा तर्पणविधी कसा करावा याबद्दल मी स्वतंत्र व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक मी खाली दिलेली आहे, आपण ती अवश्य पाहावी व इतरांनाही सांगावी. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पितृतिथीला श्राद्ध घालणे अत्यंत महत्त्वाचे आहे. या महिन्यातील पितृपक्षातील श्राद्धांच्या तारखा पुढीलप्रमाणे आहेत. दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस वार बुधवार या दिवशी प्रतिपदा श्राद्ध आहे. दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस वार गुरुवार या दिवशी द्वितीया श्राद्ध आहे. दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस वार शुक्रवार या दिवशी तृतीया श्राद्ध आहे. दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार या दिवशी चतुर्थी श्राद्ध आहे. तसंच या दिवशी भरणी श्राद्ध पण आहे. तसंच ज्यांचं पौर्णिमेला श्राद्ध राहिलेलं असेल ते या दिवशी श्राद्ध करू शकतात. दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस वार रविवार या दिवशी पंचमी आणि षष्ठी हे दोन्ही श्राद्ध या दिवशी करावयाचे आहेत. दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस वार सोमवार या दिवशी सप्तमी श्राद्ध आहे. दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस वार मंगळवार या दिवशी अष्टमी श्राद्ध आहे. तसंच पौर्णिमेचं श्राद्ध या दिवशी करता येईल. दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस वार बुधवार या दिवशी नवमी श्राद्ध आहे. तसंच अविधवा नवमी श्राद्धही या दिवशी आहे. दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस वार गुरुवार या दिवशी दशमी श्राद्ध आहे. दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस वार शुक्रवार या दिवशी एकादशी श्राद्ध आहे. दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार या दिवशी कोणतंही श्राद्ध नाही. या दिवशी कुठलंही श्राद्ध करू नये. दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस वार रविवार या दिवशी द्वादशी श्राद्ध आहे. तसंच पौर्णिमेचं श्राद्ध या दिवशी करता येईल. दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस वार सोमवार या दिवशी त्रयोदशी श्राद्ध आहे. दिनांक एक सप्टेंबर एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार मंगळवार या दिवशी चतुर्थी श्राद्ध आहे. दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार बुधवार या दिवशी सर्वपित्री अमावस्या श्राद्ध आहे. या दिवशी राहिलेले सर्व पितरांचे श्राद्ध या दिवशी करता येईल. धन्यवाद. आपल्या सूचना आम्हाला कमेंट बॉक्समधून जरूर कळवा. धन्यवाद.